Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
रेशनिंगच्या धान्यात दुकानदार आणि अधिकाऱ्यांच्या संगनमताने काळ्या बाजाराचा आरोप. दोषींवर कायदेशीर कारवाई करण्याची भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष बोचुघोळ यांची मागणी. त्या दुकानदार विरोधात तक्रार अर्ज पाठविण्याचे आवाहन. शहरात जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात मोठ्या प्रमाणात रेशनधारकांना धान्याचे वाटप केले गेले नसून रेशनिंगच्या धान्यात दुकानदार आणि काही अधिकाऱ्यांच्या संगनमताने मोठा काळा बाजार सुरू असल्याचा आरोप भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष मयूर बोचुघोळ यांनी केलाय. तर या प्रकरणी तातडीने चौकशी करून दोषी अधिकारी आणि दुकानदार यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन बोचुघोळ यांनी अन्नधान्य वितरण अधिकारी यांना दिले आहे. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये धान्य वाटपाची टक्केवारी खूप कमी होती. या पुढील महिन्यात हे अचानक वाढून टक्केवारीमध्ये मोठा बदल झालेला आहे. 2 महिन्यांमध्ये वाटप कमी झाले असून अचानक एवढे लोक धान्य घेऊन का गेले नाहीत याची चौकशी संबंधित अधिकाऱ्यांनी करण्याची गरज असल्याचे निवेदनात म्हटले आहे. भाजप युवा मोर्चाच्या माध्यमातून सर्वसामान्य रेशनधारकांना, नागरिकांना त्यांचे धान्य वेळेवर व पूर्ण मिळाले पाहिजे यासाठी सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. या प्रकरणी अनेक वेळा जिल्हा प्रशासनाशी पाठपुरावा करून देखील या प्रकरणी सुधारणा होत नसून रेशनिंग धान्याच्या वाटपात मोठी अनागोंदी असल्याचे बोचुघोळ यांनी म्हटलंय. ज्या रेशनधारक ग्राहकांना दुकानदारांकडून धान्य मिळत नाही, अंत्योदय ग्राहकांना नियमाप्रमाणे लाभ मिळत नाही, धान्य दुकानदार पावती बिल देत नाही, रेशन कार्डमध्ये नाव असून सुद्धा दुकानदार धान्य कमी देत असेल किंवा अपमानास्पद वागणूक देणे, फोन न उचलणे व नियमित दुकान न उघडणे अशा दुकानदारांविरोधात तक्रार अर्ज 9373888869 या क्रमांकावर व्हॉट्सअॅप करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.